वायरमन जोमात, नागरिक कोमात. बार्शी प्रतिनिधी. बार्शी शहरातील मांगडेचाळीत वारंवार विजेचा दाब कमी जास्त होत आहे. यामुळे नागरिकांना नाहक त्रास सोसावा लागत आहे. विजेचा दाब कमी जास्त होत असल्यामुळे येथील नागरिकांचे टीव्ही खराब होणे, पंखे जळणे, विजेचे बल्ब खराब होणे अशा प्रकारच्या समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. संबंधित महावितरणाच्या वायरमेनला या समस्या सांगण्यासाठी फोन केला असता त्याचा फोन हा बंद लागत आहे. यासाठी वरिष्ठांना फोन केले असता त्याला फोन लावून बघतो, त्याची सुट्टीची वेळ झालेली आहे, त्याचा फोन लागत नाही अशी कारणे देऊन नागरिकांचे समाधान करतात. संबंधितांना खुर्चीला न्याय देता येत असेल तर संबंधित अधिकाऱ्यांनी राजीनामे देण्यात यावे अशी नागरिकांनी मागणी केली आहे. या भागातील वायरमेनच्या तक्रारी या वारंवार होत असूनही संबंधित अधिकारी दुर्लक्ष करत आहेत. लवकरच येथील नागरिकांनी महावितरणाच्या कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. सामना बार्शी न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा.